त्यांना हे माहिती आहे की बागायतदार हा सुखावलेला आहे, बागायतदाराला या आकडेवारीशी काही घेणं देणं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे बागायतदारांचं, आम्हाला एफ आर पी आणि एफ आर पीच्या नंतर पैसे मिळतात का नाही?
हो, बरोबर.
आहे का कोणाची काय तक्रार? मागितलं दादा दिवाळीला मागत बसले, एवढाच विषय. आणि हे त्यांना माहिती असल्यामुळे असं बाळासाहेब म्हणले की काही कारखाने आपल्या तालुक्यातले आणि बाहेरच्या काट्यावरच विश्वास नाही आहे लोकांचा, हे आपल्या कारखान्यात विश्वास आहे. ह्या दोन गोष्टीमुळे ऊस आपल्याला कधी कमी पडत नाही. आज हा दहा हजारावर गेला आणि साखरवाडी पुढच्या वेळेसपासून वीस हजारावर जाईल. तीस हजार टन जर आपण गाळायला लागलो आपल्या कंट्रोलमध्ये तर आपल्या चारपैकी चार कारखान्यापैकी कुठला कारखाना बंद पडेल एवढं मला सांगा. मला नाव घ्यायचं नाही.
नाही.
बंद पडू नये त्यासाठी हा बंद पडा.